नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सोशल फार्मर प्रोड्युसर कंपनीचे सदस्य श्री निलेश जयस्वाल यांच्या शेतामध्ये सोयाबीन पीक पाहणीकरिता आलेलो आहे आणि सध्या आपण बघू शकतो, सोयाबीन पीक हे पंधरा ते वीस दिवसाचे झालेले असून पिकामध्ये आपल्याला गवतवर्गीय व रुंद पानाचे दोन्ही प्रकारचे तण इथे आढळून येत आहे. सुरुवातीला दोन ते तीन पानाचे तण असताना नियंत्रण केल्यास तण चांगल्या प्रकारे नियंत्रित होते व पिकाला हवा खेळती राहते व उत्पन्नात घट होत नाही. म्हणून रुंद पानाचे व गवतवर्गीय पानाचे दोन्ही प्रकारच्या तणांचे नियंत्रण करण्याकरिता quizalofop ethyl seven point five percent व इमॅझिथॅपार पंधरा पर्सेंट ई सी एकशे पंच्याहत्तर एम एल प्रति एकरनुसार फवारणी घ्यावी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आजच I T C Mars app download करा व I T C Mars YouTube चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.